दरम्यान अमित शहांच्या महाराष्ट्र दौऱ्यावरून संजय राऊतांनी हल्लाबोल केला आहे. मणिपूर आणि काश्मीरचे प्रश्न सोडून महाराष्ट्रामध्ये आढावा घेतायत असा टोला त्यांनी लगावलाय. राज्यातील अधिकाऱ्यांवर दबाव आणण्यासाठी हा दौरा असल्याचं राऊतांनी म्हटलेलं आहे. तर निवडणूक आढाव्यासाठी संरक्षण खात्याचं विमान घेऊन ते येत आहेत. मोदी शहा येतात तेव्हा उद्योग बाहेर जातात असं सुद्धा संजय राऊत म्हणाले. नाशिकच्या लोकांनी सावध राहावं असा सल्ला राऊतांनी दिला आहे. संजय राऊतांच्या टीकेला भाजप आमदार नितेश राणेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
मणिपूरला गेले नाहीत आढावा घ्यायला, काश्मीरच्या सीमेवर गेले नाहीत आढावा घ्यायला, लडाखमध्ये सैन्य घुसलाय चीनचं त्याचा आढावा नाही, पण महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रातल्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायला देशाचे गृहमंत्री संरक्षण गृह खात्याचं विशेष विमान घेऊन येत आहेत. ही जरा गोष्ट मला गमतीची मजेची वाटते. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं खटिया खडी होते आणि म्हणून गृहमंत्र्यांना यावं लागतं. जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा निवडणूक प्रक्रियेतील प्रमुख अधिकाऱ्यांवर दबावाचं काम करण्यासाठी ते येतात. हा गेल्या 10 वर्षातला देशाचा अनुभव आहे. लोकसभेत सुद्धा त्यांनी काही मतदारसंघात अशा प्रकारचं राष्ट्रीय कार्य केलेलं आहे, म्हणून ते सत्तेवर आले.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.